चला, आज जायचंय आपल्याला सिल्लोडला अलमाऱ्या आणण्यासाठी दुकानच्या. आता मी पोहोचलो मंडळी टेंभुर्णीमध्ये. टेंभुर्णी आलो जाफराबाद, जाफराबादहून भोकरदन, भोकरदनहून सिल्लोड. तर मी पोहोचलो आता जाफराबादमध्ये. हे पहा आमचा जाफराबादचा नजारा. हे पहा जाफराबाद. फक्त संतोष दादाची हवा आहे इथं जादा. हे पहा, पुरा जाफराबाद त्याच्या नावावर चालतं. तर चला, मी पोहोचलो आता भोकरदनमध्ये. हे पहा आमच्या महाराजांचा पुतळा. आपल्याला जायचं आहे सिल्लोडला. हे पहा भोकरदनमध्ये किती गर्दी आहे. तर चला, मी पोहोचलो आता सिल्लोडला. हे पहा सिल्लोड. इथं यायचं आहे आपल्याला अलमाऱ्या घेऊन जायचं आहे त्या डबल गावात. तर चला, दाखवतो तुम्हाला अलमाऱ्या घेतल्यावर. आम्ही आलो होतो या दुकानदाराच्या अलमाऱ्या न्यायला सिल्लोडला. हे पहा सिल्लोड. इथं वडापाव भेटतो एकच नंबर. हे पहा, हे चाललं उसाचं ट्रक. हे पहा मित्रांनो, सिल्लोड कार डेकोरेशन. चला, मग आपलं झालं होतं सिल्लोडमधलं काम. म्या भरल्या रॅकीन ते. आता मी चाललो घरी. भरल्या रॅकी, आता चाललो मी इथून घरी काळेगावला येऊन. चाललो घरी सिल्लोडहून. हे पहा सिल्लोडचा रस्ता.
टाळे मुखाने नाम श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय.